कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांच्या मातीतून नागपूर गाठून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी अठ्ठावीस एप्रिल रोजी आंदोलन होणार आहे. सातबारा कोरा करू हे शब्द होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार सभेतून दिलेले आश्वासन. परंतु निवडणुकीनंतर अनेक महिने उलटून गेले, तरीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. याच पार्श्वभूमीवर अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचा सूर आहे. कर्जाच्या ओझ्याने त्रस्त तीन तरुण शेतकऱ्यांनी मागील महिन्यात आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या शिवारातील माती गोळा करून ती थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील निवासस्थानी अठ्ठावीस एप्रिल रोजी नेण्यात येणार आहे. त्या दिवशी शेकडो शेतकरी त्यांच्या घरासमोर दिवसभर शांततापूर्ण आंदोलन करणार आहेत. शेतकरी प्रतिनिधींनी स्पष्ट केले आहे की निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासन फक्त मतांसाठीच होते का, हे आता सरकारने स्पष्ट करावे. शब्दांना वचन द्या, वचनांना कृती द्या, ही शेतकऱ्यांची भावना आहे. या आंदोलनात केवळ मागण्या नाहीत, तर त्यामागे मृतांच्या आठवणी, अश्रू आणि तुटलेल्या कुटुंबांची आर्तता आहे. अठ्ठावीस एप्रिलचा दिवस शेतकऱ्यांच्या धीरगंभीर शांततेतून सरकारच्या संवेदनशीलतेची कसोटी पाहणारा ठरणार आहे.
तर मूर्तिजापूर तालुक्यातनी तीन ते चार शेतकऱ्यांनी, युवा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या केल्याची त्याची कुठलीही दखल घेऊन सरकारनं अद्यापर्यंतही कर्जमाफी केली नाही. त्यामुळे ज्या गावात आत्महत्या झाली त्या गावातील माती घेऊन आम्ही, त्या भूमीतली माती घेऊन आम्ही ते माती मुख्यमंत्री साहेब यांना शासकीय बंगल्यावर, त्यांच्या नागपूर येथील शासकीय बंगल्यावर भेट देणार आहोत. ती माती याच्यासाठी भेट देणार आहोत की ते त्यांच्या झाडाच्या कुंडीतनी किंवा त्यांच्या झाडाची झाड जिथे झाडं आहे तिथे त्यांनी ती माती ठेवावी, जेणेकरून त्या लोकांचा गंध तिथे येईल. या अनुषंगानं आम्ही अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी नागपूरला शेतकरी घेऊन जाणार आहे.